आम्ही तावडीवर त्या ठिकाणी छोटीशी बैठक घेतली आणि त्याच्यानंतर महिला दादांना माझं बोलणं अनेकदा झालं आणि आज खर तर जे वचन आम्ही दिलेले एकमेकांना वचनाची पूर्णता आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून सभा दादा आणि अमित दादा यांना घेऊन आपण करत आहोत मी सुरुवातीला बदलत दादांचे मनापासून आभार मानते की तुम्ही कि या बहिणीच्या सोबत ही लढाई करत आहात मला माहिती नव्हतं की जे आपल्या समोरचे उमेदवार आहेत मला ह्या सभेची जो दर्जा आहे तो खाली लढायचा नाही आहे त्यांचं नाव घेऊन पण जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत मला माहिती नव्हतं की नानात गेल्यावर त्यांच्या पोट निवडणुकीत त्यांनी अशी भाषा वापरलेले माहिती नव्हतं काय संस्कृती असू शकते अशा लोकांची त्यांनी पर्वा पण दाखवलं जेव्हा सोलापूरात शोभा यात्रा होती सोलापूरकरांना कळलं की ह्या लोकांची किती विकृत मानसिकता आहे तेव्हा दिसून आलं आमचं सोलापूर हे सुसंस्कृत आहे आमचं सोलापूरची लोक मंगळ लोक हे संतांचं गाव आहे संतांचं शहर आहे तुम्ही इकडे येऊन समाजा समाजामध्ये तेग निर्माण करता तुमची हिंमत कशी होते आमच्यामध्ये येऊन आमच्यामध्ये भांड लावायची आता त्यांना दाखवून द्या त्यांची जागा भाजपच एकच एकच त्यांचा एक मेन उद्दिष्ट असतो ते कामाबद्दल बोलत नाही तुम्ही बघता त्यांची अनेक गोष्ट काढायला मागच्या वीस दिवसाची कामाबद्दल भाजपचा उमेदवार बोलतच नाहीये फक्त धर्म जात पात ह्यावरच त्यांची सगळी निवडणूक चालू आहे त्यांनी या देशाला कीड लावली राजकारण केलं नाही तुम्ही खंबीरपणे त्यांच्या सोबत उभे राहणार साडेटा त्यांनी कलाकार लोकांची काम केलंय आणि थेट भाजपची लोक थेट भाजपची लोक आपल्यामध्ये येऊन आपल्यातच तेल निर्माण करण्याचा

मला सांगा ते माझे तीन उमेदवारांकडे बघून होता आणि जे उमेदवार तुम्ही माझे दोन वेळेस दिले त्यांनी त्यांच्यामध्ये सोलापूरचे नुकसान झालं दोन उमेदवार कोऱ्या पाठ्या त्यांनी काही काम केलं नव्हतं काही अनुभव नाही तरी मोठ्या मनाने त्यांनी लोकांना मतदान केलेलं पंधरा लाख रुपये कमी दाखवलेलं आणि त्यावर लोकांनी त्यांना मतदान केलं आज दहा वर्षानंतर लोकांना कळतं की ते पंधरा लाखाची मोठी खोट खोटा त्यांचं वाक्य होतं ती त्यांची परंपरा आणि दहा वर्ष झाले पंधरा लाख कोणाच्याही खात्यात जमा झाले नाही त्या उलट महागाईनी उच्चांक गाठला तीनशे रुपयाचे सिलेंडर बाराशे रुपये झाले रेशन दुकानात माझ्या आया बहिणींना धान्य मिळत नाही जीएसटी तर राक्षस तुमच्या उड्यावर बसतात त्या खताच्या पोतावर पण अठरा टक्के जीएसटी त्या हॉटेल मध्ये गेला तर तिथे त्या बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी कांद्याची निर्यात बंद केली दुधाला दर नाहीये पीक विमाचा अजून वितरण झालं नाहीये मंगळवारच्या तर पस्तीस गावांमध्ये अजून पाणी नाही ह्या लोकांना लाच वाटायला पाहिजे बरं तुम्ही एवढे मोठे मनाचे तुम्ही एवढे मोठे मनाचे की दो दोनदा तुम्ही त्यांना निवडून आणलं एवढंच नाही तर पोट निवडणुकीत पण हा तुम्हाला माहित कोणत्या <सवाँगा> अमिषाला काही लोक बळी पडले मला माहित नाही पण नुकसान मंगळवेळाचं झालं नुकसान पंढरपूरचं झालं अजूनही

ते पण म्हणतात मोदी आणि ती मनमोहन आणि सोनिया गांधीजींच्या आशीर्वादाने सोलापुरात आलेली त्यांनी काही काम केली नाही एक साधा रस्ता मला सांगा सत्ता त्यांची पंतप्रधान त्यांचे खासदार त्यांचे एकदा तरी आरक्षणाबद्दल लोकसभेत बोललेत का एकदा तरी शेतकऱ्यांबद्दल बोललेत का एकदा तरी महागाई बद्दल का नाही तुमचा वापर केला मत घेतली सत्तेची फक्त मजा केली या लोकांनी आणि वाटोळा सोलापूरचा झाला अन्नदाता शेतकऱ्याच्या पोट्यावर म्हणतो त्याच सरकारने सगळ्या गावामध्ये सगळ्या लोकांनी ठरवलं मोदी पण ते ऐकलं की लोक म्हणा म्हणतात आम्ही पुढ्यानंतर नेत्यांचं ऐकणार नाही ही निवडणूक आता लोकांनी काढण्यात तुम्हाला तर काही सेवक का। आहो इथे मी तुमची नौकर आहे आणि मी राजकारणात सत्तेसाठी आणि टक्केवारीसाठी आली है। नाही आहे त्यांच्यासाठी म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास नाही आणि मी इथे तिला घाबरत पण नाही मी बोलते आणि आम्ही नाही बोलतो तर कोण बोलेल सगळे कोल्हापूरचे भाजपचे आणि ते काय आरक्षणाबद्दल बोलणार नाही कारण त्यांच्या पक्षात एवढी हुकुमशाही आहे की लगेच ते काय बोलले तर त्यांच्या मागे इडी लावतील हिरो पण जाऊ दे काय वेगळं कारण नव्हतं पण हे अशा पद्धती आणि मी तुम्हाला सांगते वगैरे कारण आहे ना हे तीनशे जवळ जाणार नाही